स्पीड न्यूजमध्ये आपण बघणार आहोत वेगवान घडामोडी. मुंबईच्या गोरेगावमध्ये एका स्टुडिओ सिनेमाच्या सेटला भीषण आग लागली. आग कशामुळे लागली हे समजू शकलेलं नाही, पण अग्निशमन दलाच्या आठ गाड्या आग विझवण्यासाठी प्रयत्न करतायत. ही हा सेट अनधिकृतपणे उभारला होता, वारंवार यावर हरकत घेण्यात आली होती अशी माहिती समोर येते आणि असंही कळतंय की अजय देवगणच्या सिनेमाचा हा सेट होता. पुण्यातील एल्गार परिषदेमध्ये हिंदू समाज सडका झालाय म्हणणाऱ्या शर्जील उस्मानी विरोधात आता भाजपनं आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. विधानसभेतील विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून कठोर कारवाईची मागणी केली आहे. शर्जील उस्मानी यांनी पुण्यामध्ये तीस जानेवारीला एल्गार परिषदेमध्ये समस्त हिंदू समाजाबद्दल अवमानजनक वक्तव्य केलं होतं, आक्षेपार्ह गंभीर वक्तव्य केलं होतं. त्याच्या विरोधात सरकार तातडीनं आणि कठोरा कठोर कारवाई करावी असं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. त्यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे. पुण्यामध्ये तीस जानेवारीला एल्गार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेमध्ये शर्जील उस्मानीनं हिंदू धर्मियांच्या विरोधात वक्तव्य केलं. या वक्तव्यामुळे समाजात तेढ निर्माण होतीये आणि हा देश विरोधी आणि हे वक्तव्य देशविरोधी असल्यानं शर्जील उस्मानी विरोधात अतुल भातखळकरांनी दिंडोशी पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. एल्गार परिषदेमध्ये प्रक्षोभक वक्तव्य होऊनही कारवाई का नाही असा सवाल भाजप आमदार राम कदमांनी केलाय. येत्या अठ्ठेचाळीस तासात कारवाई झाली नाही तर रस्त्यावर उतरणार असल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. शर्जील असो वा कुणीही असो, दुसऱ्या धर्मावर टीका करताना शब्दांचा जपून वापर केला पाहिजे असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळांनी मुंबईमध्ये केला. हिंदू धर्मात काही त्रुटी होत्या, त्यामुळेच महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आवाज उठवल्याचं भुजबळ म्हणाले. शेतकरी आणि वीज ग्राहकांना वीज कापण्यासाठी राज्य सरकारनं नोटिसा पाठवल्या आहेत, त्यावर भाजपनं संताप व्यक्त केला. या नोटिसा मागे घ्या, अन्यथा येत्या पाच फेब्रुवारी रोजी राज्यात एमएससीबीच्या कार्यालयांना टाळं ठोकण्यात येईल असा इशारा माजी ऊर्जा मंत्री आणि भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलाय. राज्यातील ऊर्जा खात्यात प्रचंड सावळा गोंधळ सुरू आहे. चार कोटी ग्राहकांना बहात्तर लक्ष वीज कनेक्शन्स तोडण्याची नोटीस आहे. हा मोगलाई निर्णय, असा निर्णय कधीच झाला नव्हता अशी टीका भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी सरकारवर केली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी वीज बिल माफीचा ऊर्जा मंत्र्यांचा प्रस्ताव मंजूर होऊ दिला नसल्याचा गंभीर आरोप बावनकुळे यांनी मुंबईतील पत्रकार परिषदेत केलाय. अनधिकृत बांधकाम प्रकरणी आमदार प्रताप सरनाईक यांच्यावर कारवाई करण्यात न आल्याने किरीट सोमय्या यांनी ठिय्या आंदोलन केलं. ठाणे महापालिकेसमोर सोमय्यांनी ठिय्या आंदोलन केलं. ठाण्याच्या विहंग गार्डनचे बी वन बी टू इमारतीचे तेरा मजले अनधिकृत असल्याचा दावा भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केलाय, पण त्यांच्यावर कारवाई न झाल्यानं सोमय्यांनी महापालिकेच्या इमारतीसमोरच ठिय्या आंदोलन केलं.
वाढीव वीज बिल आणि वीज पुरवठा खंडित करण्याच्या उद्देशाने आदेशाच्या पार्श्वभूमीवर मनसेनं बार्शीच्या महावितरणच्या कार्यालयावर हलगी मोर्चा काढला. हलगी मोर्चानंतर महावितरणच्या कार्यालयाबाहेर वाढीव वीज बिलाच्या प्रतींची होळी करण्यात आली. शेतकऱ्यांचं किमान तीन महिन्यांचं वीज बिल माफ करावं अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी केली आहे. जोपर्यंत वीज माफी होत नाही तोपर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांचं वीज कनेक्शन तोडू देणार नसल्याचा इशारा बारामतीत शेट्टी यांनी केला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी आणि रयत क्रांतीचे सदाभाऊ खोत यांच्यावर आंदोलनादरम्यान गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यासाठी दोन्ही नेते बारामती न्यायालयात आले होते. या दोघांचीही निर्दोष मुक्तता करण्यात आली. दोन्ही नेत्यांनी एकमेकांना बघणं, भेटणं, बोलणं टाळलेलं आहे. रयत क्रांती संघटनेचा सदाभाऊ खोत यांनी बारामतीत पत्रकार परिषद घेतली. सुनावणी आधीही पत्रकार परिषद घेण्यात आली. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर सदाभाऊ खोतांनी सडकून टीका केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही लक्ष्य केलं. दोन हजार बारा मध्ये ऊस दरासाठी आंदोलन केलं होतं, त्यावेळी त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते. त्या संदर्भातली सुनावणी आज बारामतीत होती. त्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. हिंगोली जिल्ह्यातला नागनाथ औंढा इथला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा एक वर्षापासून अनावरणाच्या प्रतीक्षेत आहे. पंधरा दिवसात या पुतळ्याचं अनावरण करा, अन्यथा होळकरांच्या वंशजांना घेऊन अनावरण करेन असा इशारा सांगलीत आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिला. अहिल्याबाईंच्या बाबतीत राजकारण करू नका असं पडळकर म्हणाले. राज्यसभेत विरोधकांनी गोंधळ घातलाय. शेतकरी आंदोलनाच्या मुद्द्यावर तात्काळ चर्चा करण्याची मागणी सभापतींकडून मान्य झालेली नाही, त्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला. शिवसेना नेता संजय राऊत यांच्या नेतृत्वात शिवसेना खासदारांच्या शिष्टमंडळानं दिल्लीतील गाझीपूर सीमेवर शेतकरी नेते राकेश टिकैत यांची भेट घेतली. कृषी कायद्याविरोधात शेतकरी नेत्यांचं आंदोलन अद्यापही सुरू आहे. राकेश टिकैत यांच्या अश्रूनं संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. यासाठी आम्ही सगळ्या गाझीपूर इथं आलो असा दावा संजय राऊतांनी केला. शिवसेना खासदारांच्या शिष्टमंडळानं आंदोलक शेतकऱ्यांची भेट घेतली. यावेळी उद्धव ठाकरे आणि शरद पवार आंदोलकांच्या पाठीशी असल्याचं संजय राऊत म्हणाले. देशाच्या सीमेवर जशा भिंती बांधल्या जात आहेत तशा भिंती दिल्लीतल्या आंदोलन ठिकाणी बांधल्या जात आहेत, हे योग्य नसल्याचं सांगत पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. शेतकरी आंदोलनाला दहशतवादी म्हणणं योग्य नसल्याचं ठाकरे म्हणाले. mumbai देशातील एक नंबरचं शहर आहे, तोच दर्जा कायम ठेवणारं mumbai महापालिकेचं बजेट असेल असं मत आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केलं. वरळी आणि शिवडीत विकास कामं होत आहेत, त्याचा आढावा घेण्यासाठी आदित्य ठाकरे यांनी बैठक घेतली. मनसे डोंबिवली शहर अध्यक्षपदी मनसे माजी नगरसेवक मनोज घरत यांची पुन्हा निवड करण्यात आली आहे. राज ठाकरे यांनी घरत यांना नियुक्तीचं पत्र दिलेलं आहे. मनसेला कल्याण डोंबिवलीमध्ये आणखी एक धक्का बसलाय. शिवसेनेनंतर भाजपनेही मनसेला मोठा दणका दिलाय. डोंबिवलीतील मनसेचे माजी विरोधी पक्षनेते गटनेते मंदार हळपे थोड्या भाजपमध्ये आज त्यांनी प्रवेश केला. दादर पक्ष कार्यालयामध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला.
कोल्हापूर पालिका निवडणुकीसाठी शिवसेनेनं रणशिंग फुंकलेलं आहे. माजी आमदार राजेश क्षीरसागर यांनी शक्तीप्रदर्शन केलं. कोल्हापूर महापालिकेमध्ये शिवसेनेचाच महापौर बसेल असं क्षीरसागर म्हणाले. शक्तीप्रदर्शनावेळी जिल्हा प्रमुख यांचा गट मात्र अनुपस्थित होता. एक छोटासा ब्रेक. ब्रेकवर जाताना आठवण, कोरोनाच्या महामारीने आपल्या सगळ्यांना स्वावलंबी होण्याचा मार्ग दाखवलेला आहे. आता संपूर्ण देश या आपत्तीशी एकत्रित होऊन कोरोना विरोधात लढवू लढा देऊ शकेल किंवा लढा देतो आहे. कोरोनाला प्रतिबंध करणाऱ्या लसीची घोषणा केल्यानंतर आता आपल्या सगळ्यांचंच योगदान फार महत्त्वाचं आहे. या माध्यमातून एका विषाणूला मात करण्याकरता आपल्याला एक पाऊल पुढे टाकायचं आहे. या मोहिमेत अर्थातच नेटवर्क एटीन आपल्यासोबत असेलच. जोपर्यंत सगळे सुरक्षित नाहीत तोपर्यंत कुणीही सुरक्षित नाही. या उद्देशानं आपल्याला संजीवनी मोहिमेअंतर्गत हे निश्चित करायचं आहे की लसीकरण हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे. स्पीड न्यूजमध्ये पुन्हा एकदा स्वागत. वळूया पुढच्या वेगवान घडामोडींकडे. पंजाबच्या तरणतारण इथं अकाली दल आणि काँग्रेस कार्यकर्तेमध्ये कार्यकर्त्यांमध्ये हा चांगली हाणामारी झाली. एकमेकांना भिडले हे कार्यकर्ते. सुखबीर सिंह बादल यांच्या ताफ्यावर हल्ला करण्यात आला. काँग्रेस आणि अकाली दलाच्या कार्यकर्त्यांनी दगडविटा एकमेकांवर फेकल्या. राजधानी दिल्लीतील लाल किल्ला अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आलाय. बर्ड फ्लूचं कारण देत लाल किल्ला बंद करण्यात आलाय. तीन ते पाच फेब्रुवारीच्या दरम्यान होणाऱ्या एरो इंडिया कार्यक्रमाकरता बंगलोरमध्ये लष्कराची प्रात्यक्षिक सुरू आहेत. यंदाच्या एरो इंडियाच्या कार्यक्रमामध्ये ड्रोन कॅट वॉरियर्सचाही सहभाग असणार आहे. या सगळ्या घडामोडींसह स्पीड न्यूजमध्ये इथेच थांबतोय. काही क्षणामध्ये ताज्या घडामोडींसह परत भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.